जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इकडे एक रेसिपी बनवलेली आहे आणि खूपच सुंदर आणि पौष्टिक अशी आहे. लहान मुलं ही अगदी आवडीने खातात आणि ज्या भाज्या मुलं खात खाण्यास टाळाटाळ करतात तर अशा भाज्यांचा उपयोग करून आपण अशा पद्धतीने पुऱ्या बनवू शकतो. तर इथं मी आज पालकची पुरी बनवलेली आहे आणि चवीला खूप सुंदर लागते, चविष्ट लागते आणि पौष्टिक पण आहे आणि रेसिपी झटपट अशी होणारी आहे. चला तर आपण पाहूया कशा पद्धतीने केली आहे ते. तर इकडे मी पालक स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेला आहे, तसेच थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि मी लहान मुलांसाठी ही डिश बनवत आहे, त्यामुळे मी इथे तिखट वापरलेलं नाही आहे. थोडी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, तसेच लसूण घेतलेला आहे. तर आता आपण हे स्वच्छ धुवून चिरून ठेवलेला पालक मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. त्याच्यामध्ये घेतलेली कोथिंबीर पण टाकायची, तसेच लसणाच्या पाकळ्या पण टाकायच्या. तर अशा पद्धतीने आपण जेव्हा प पुऱ्या करतो ना, मुलं अगदी आवडीने खातात. त्यांना तुम्ही स्कूलमध्ये टिफिनसाठी द्या किंवा घरी दुपारच्या जेवणामध्ये द्या किंवा ब्रेकफास्टला द्या. तर अशा पद्धतीने हा वाटून घेतलेला आहे. तसेच एक बटाटा पण उकडून घेतलेला आहे. बटाटा घातल्यामुळे काय होतं, पुऱ्या एकदम मऊसूत होतात आणि रुचकर पण लागतात. तर इथे एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे धनेपूड टाकूया, एक ते दीड चमचा धनेपूड, तसेच जिरेपूड. हे धने जिरेपूड मी घरीच बनवून ठेवलेले आहे. थोडेसे तीळ, तिळामुळे पुऱ्यांना खूपच छान चव येते. तसेच आता आपण थोडंसं हळद टाकूया. इथे लहान मुलांसाठी करणार आहे म्हणून इथे मी तिखटाचा वापर करत नाहीये. तुम्हाला हवं असेल तर हिरवी मिरची किंवा लाल मिरची पावडरचा वापर करू शकता. तर थोडासा हिंग पण टाकलेला आहे. थोडीशी चवीसाठी मी इथे काळ्या मिरीची पावडर टाकलेली आहे. चवीनुसार मीठ, तसेच अगदी थोडासा ओवा टाकलेला आहे, अगदी थोडासा.
तर इथं साधं तेल म्हणजे मी मोहन टाकलेलं आहे याच्यामध्ये दोन चमचे आणि हा जो बटाटा जो उकडून घेतलेला आहे तो पण याच्यामध्ये कुस्करून टाकलेला आहे, हातानेच कुस्करला आहे. आणि आपण जे मिश्रण वाटून घेतलं आहे पालक, कोथिंबीर आणि लसूण यांचं मिश्रण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं हा छान मिक्स करायचं बटाटा आणि अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर मग जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपण घट्टसर मळून घ्यायचं. चपातीला मळतो तशाच पद्धतीने, पण थोडंसं घट्टसर मळायचं, त्यामुळे पुऱ्या आपल्या छान मऊसूत होतात. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे ते आपण पालक वाटून घेतलेला तो पण याच्यामध्ये मिक्स केला जाईल. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून लागेल तसं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. तर लहान मुलं ही आवडीने खातात, दह्याबरोबर द्या तुम्ही किंवा थोडी ओल्या नारळाची चटणी जरी केली तरीही चालतं. तर अशा पद्धतीने हा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आणि थोडंसं तेल लावून एक दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवायचा आणि त्याच्यानंतर मग आपण पुऱ्या तळून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने आपलं हे पीठ छान मळून झालेलं आहे. थोडंसं तेल टाकून आणखीन एकसारखं घ्यायचं करून पीठ. तर मैत्रिणींनो, तुम्हाला इथे एक मी रिक्वेस्ट करते, माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर अशा पद्धतीने छान पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. तर आपण याला दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवूया. सुंदर असा कलर पण आलेला आहे बघा. तर आता पंधरा मिनटं झालेली आहेत, छान पीठ भिजलेलं आहे. तर आता कढईमध्ये मी तेल पण गरम करायला ठेवले आणि ह्या पुऱ्या आपण लाटून घेऊया. तर एक चपातीचा चपातीला आपण जेवढा उंडा घेतो तेवढाच मी घेतलेला आहे आणि पूर्ण चपाती लाटून घेणार आणि त्याच्यानंतर मग त्याच्या पुळ पुऱ्या काढून घेणार. तर पीठ बघा खूप छान झालेलं आहे, जराही चिटकत नाही.
तर हे असे माझ्याकडे कटर आहेत, त्याच्याने वेगवेगळ्या शेपच्या आपण पुऱ्या काढून घेणार. राऊंड शेपमध्ये पण आहे. तर मुलांना खूप मजा येते अशा पद्धतीच्या पुऱ्या खायला, आवडीने खातात आणि त्यांच्या शरीरामध्ये पौष्टिक पदार्थ पण जातो. मुलं भाजी, पालकची भाजी किंवा पालकचं दुसरं काही आपण बनवलं तर ते खाण्यास टाळाटाळ करतात, पण अशा पद्धतीने जर तुम्ही त्यांना पुऱ्या बनवून दिल्या किंवा लाटून त्याचा परोठा जरी बनवून दिला तरी पण मुलं आवडीने खातात. आणि दही हे सगळ्या मुलांना आवडतंच, दह्याबरोबर खूप छान लागतात, चविष्ट लागतात. तर आता राऊंड शेपमध्ये काढून घेत आहे. तर बघा खूप सुंदर. तर अशा पद्धतीने या सगळ्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत आणि तेल पण छान गरम झाले. तर आपण इथे त्या तळून घेऊयात. तर बघा किती छान फुगतायत, वा सुंदर, छान टम्म फुगल्या आणि तशाच मऊ पण झालेल्या आहेत. तर इकडे सगळ्या पुऱ्या मी तळून घेते. आणि बघा झटपट अशी होते ना ही रेसिपी, जराही वेळ जात नाहीये. तयारी करून ठेवली, पालक चिरून ठेवला धुवून, तर आपली ही रेसिपी झटपट होते. तर अशा पद्धतीने आता ह्या सगळ्या पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. तर आमच्या बाळासाठीच आम्ही बनवलेले आहेत. तर बघा किती सुंदर झाले आहेत, क्रिशू बाळाला खूप आवडतात. त्याचा हा ही डिश जी आहे ती फेवरेट आहे त्याची, अगदी आवडीने खातो तो. पालकचा परोठा किंवा पालकच्या पुऱ्या, वा सुंदर. तर अशा पद्धतीने हे आपल्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. वा खूपच सुंदर. तर बघा किती सुंदर झालेल्या आहेत त्या पुऱ्या, अगदी मऊ आणि खुसखुशीत पण झालेले आहेत.
वा, छान.